वर्ग पहिलीची कविता माझ्या या दारातून कोण कोण येते हे कृतीयुक्त सादर करीत आहे. तर सादर करीत आहे जिल्हा परिषद शाळा एकलाऱ्याचे विद्यार्थी. सर्व रेडी आहे? माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते?
माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते?
माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते?
माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते?
मामा येतो नि मामी येते.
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 गोड गोड खाऊ देऊन जाते.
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 काका येतो नि काकी येते.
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 छान छान बाहुली देऊन जाते.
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 माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते?
माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते?
माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते?
माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते?
दादा येतो नि वहिनी येते.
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 चणे फुटाणे देऊन जाते.
चणे फुटाणे देऊन जाते.
चणे फुटाणे देऊन जाते.
चणे फुटाणे देऊन जाते.
बाबा येतात नि आई येते.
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 गोड गोड पापी देऊन जाते.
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 माझ्या या दारातून कोण कोण येते?
माझ्या या दारातून कोण कोण येते?
मामा येतो नि मामी येते.
मामा येतो नि मामी येते.
काका येतो नि काकी येते.
काका येतो नि काकी येते.
दादा येतो नि वहिनी येते.
दादा येतो नि वहिनी येते.
बाबा येतात नि आई येते.
बाबा येतात नि आई येते.
बाबा येतात, आई येते.
बाबा येतात नि आई येते.
माझ्या दारातून कोण कोण येते? माझ्या या दारातून कोण कोण येते?